तर मी 2 दिवस झाला व्हिडिओ नाही बनवला, का तर का माझी मम्मी आलती, माझे वडील आलते, म्हणून मला लॉंग व्हिडिओ टाकायलाच नाही भेटला. पण मी म्हणलं आज व्हिडिओ बनवायचा, पण आज मी शेतात जाणार आहे. बघू आज काहीतरी वेगळं काहीतरी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करीन मी. आज मला शेतात जायचं आहे, थोडं काम आहे, म्हणजे आमची कांद्याची रोपं ती बघायला जायचं आहे. तर मी तिथे गेल्यावर नक्की व्हिडिओ बनवीन. मला खरं तर ना शेतात जास्त व्हिडिओ बनवायला आवडतात, पण रात्री खूप पाऊस पडला आहे, एवढं गर्दी गोंधळ आणि एवढी चिकचिक आहे, माती आहे. आणि कसं आहे, लहान बाळ असल्यामुळं मला तिला घेऊनच जावं लागतं व्हिडिओ, म्हणजे शेतात जरी चालले तरी मला तिला घेऊन जावं लागतं. आणि तिचं म्हणणं असतं की काकाला नको घेऊ शेतात गेल्यावर, मला खाली सोड, मी जाते, मी चालते आणि मी पळते, तिचं असं म्हणणं असतं. म्हणून मला ना तिला शेतात घेऊन जायचं म्हणल्यावर. हाय फ्रेंड्स, मी आत्ता यूट्यूबचा व्हिडिओ बनवायला बसले होते, म्हणलं आता यूट्यूबचा व्हिडिओ बनवणार आहे. तर मी जस्ट मोबाईल हातामध्ये घेतला आणि काही उंदीर, हा उंदीर लगेच येऊन मोबाईल बघायला लागला. बघा बघा, मी जस्ट म्हणलं की आता मी उठते, मोबाईल घेते आणि उठते आणि व्हिडिओ बनवते, तर हा उंदीर आलाय आणि मी मोबाईल बघते का तर त्या मोबाईलमध्ये येऊन असा डिस्टर्ब करतोय. खोकला लागलाय, सर्दी झाली, आजारी पडले माझं बाळ. खरं तर हीच कारण आहे. मी मुलं असे कडनी खेळतात, कसा व्हिडिओ बनवायचा सांगा. मग सकाळचा स्वयंपाक असतो, म्हणजे कामं असतात सकाळ सकाळ, तरी पण मी ट्राय करणार आहे की मी व्हिडिओ बनवायचा. मला खरं तर शेतात व्हिडिओ खूप आवडतात बनवायला, पण पावसाच्या वातावरणामुळं आम्ही जास्त शेतात जात नाहीये. सर्दी आहे, खोकला आहे, मुलं आजारी येते, मी सुद्धा स्वतः आजारी आहे. आवाज माझा बसलेला आहे, तुम्हाला कळू शकतंय कसं खरखर आवाज येतोय. पण तरी म्हणलं की दुसरं काय काय नसेना, म्हणजे जाऊ दे चला, थोडा टाइमपास करताना तर व्हिडिओ काढावा. तरी मला अजून धुणं झालं नाही माझं, भांडी झाली नाही, काहीच झालं नाही, तसंच बसलोय आम्ही. आणि मुलांना घेऊन बसले. त्यांची आजी पण आजारी आहे मुलांची, माझ्या म्हणजे माझी सासूबाई पण आजारी येते, त्या गेल्या ते दवाखान्यात. तेव्हा हे बाळ माझ्याकडे नाही तर हे बाळ सकाळ सकाळ त्याच्या आजीपाशी खेळत असते, नाही तर त्याच्या पप्पापाशी. तरी तुम्ही बघू शकता घर बीर काय आवरलं नाहीये, काही सुद्धा कामं केली नाहीये. ते फक्त स्वयंपाक केलाय. का तर यांच्या पप्पांना म्हणजे माझ्या मिस्टरांना डायलिसिसला जायचं होतं, त्यांना असं शुक्रवार आणि मंगळवार डायलिसिस फिक्स आहे. आता बघा 5च मिनटं व्हिडिओ बघायला घेतले तर का हे बघा चिवडा सगळा हिने साडून टाकलाय. असंच आहे काहीतरी म्हणजे करायला गेलं ना तर हे बघा, हे बघा चिवडा सांडून किती राडा केलाय. आणि हे बघा, हे रात्री ह्याच्या मित्राचा बड्डे होता, तर त्याच्यातून ती टोपी आणली. तो सकाळपासून त्या टोपीला बघतोय, सकाळपासून तो टोपीशीच खेळतोय. तरी माझं व्हिडिओ एवढे व्ह्यूज येत नाही येते, तरी पण मी म्हणते ना की हार नाही मानायची, पुढं जायचं. आपण व्हिडिओ जेवढा करता येईल तेवढा करायचा. म्हणजे माझा तर तो प्रयत्न कायम राहणार आहे की मी काहीतरी करावं, पण तसं सपोर्ट तरी मी आज धुणं धुवायला आमचे पाणी संपलंय सगळं. मला धुणं धुवायला इथं ओढा आहे आमच्या इथं छोटासा, नाही तर मी ओढ्यावर सहसा तर जात नाही धुणं धुवायला, का तर मला पाण्याची खरंच खूप भीती वाटते. मला पाणी सहन होत नाही बघायला जास्त. पण आमच्या इथं थोडंसं पाणी वाहतंय, त्या वाहत्या पाण्यातच मी धुणं धुवायला जाणार आहे. बघू, मी व्हिडिओ काढायचा ट्राय करल, 100% मी व्हिडिओ काढायचा ट्राय करल. मग मी सांगल तुम्हाला, बघल बोलल. बाय. आणि व्हिडिओला प्लीज व्ह्यूज आणत जावा, व्हिडिओ प्लीज एंडपर्यंत बघत जावा. मला काय करू समजत नाही आहे व्हिडिओमध्ये, असं काहीतरी वेगळं. पण तुम्ही समजू शकता ना की वेगळं करण्यासाठी वेगळं बाहेर जावं लागणार. आणि असे दोन दोन मुलं आहेत, हे तर बाळ बघितलं का, आणि वातावरण खूप थंडीचं आहे. तरी पण मी ट्राय करल काहीतरी वेगळं करण्याचा. बाय.